हिंगोली शहरातील स्टेट बँकेसमोर लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांची रस्त्यावर गर्दी, वाहतुकीची कोंडी, घटनास्थळी पोलीस दाखल. हिंगोली महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे खात्यावरून काढण्यासाठी आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजल्यापासून शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियासमोर महिलांनी रस्त्यावर गर्दी झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली. यावेळी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर सकाळी अकरा वाजता घटनास्थळी दाखल होऊन रस्त्यावरील सर्व गर्दी हटविली व महिलांना बँकेसमोर व्यवस्थित लाईन लावून रस्त्यावर गर्दी करू नका अशाही सूचना दिल्या आहेत. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी शहरातील बँकेसमोर तसेच नेट कॅफेवर मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी झाली आहे. यामुळे शहरातील बँकेसमोरील रस्त्यावरही वाहतुकीची कोंडी होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शहरात ठिकठिकाणी पेट्रोलिंग केली जात आहे.
सरका.